यावे काकुलती. लक्ष्मी एक रत्नच आहे बरं का. त्याच्यामुळं आणि एक वाक्य सांगतो, शेतकऱ्याची बायको तर खरंच साक्षात लक्ष्मी. तो म्हणता नोकरदाराची कोण आहे? ती सरस्वती. बिचाऱ्या सगळ्या चांगल्याच असतात. महिलांना नावं ठेवण्याचा काय आपला अधिकार? कुणीच ठेवू नये. आणि बरेचसे महाराज मंडळी महिलांच्या बाबतीत टीका करतात की एखादी गोष्ट सांगितल्या ती गोष्ट महिलांच्या पोटामध्ये राहत नाही, लगेच पुढच्याला ती गोष्ट ते सांगून टाकतात. ऐका नीट, अख्खं जग म्हणतं की महिलांच्या पोटामध्ये काही राहत नाही, पण मी म्हणतो अख्ख्या जगाला अगोदर महिलांच्याच पोटात राहावं लागलं, मग जन्माला यावं लागलं. देव जरी असल तरी डायरेक्ट अवतार नाही, अगोदर देवकी मातेच्या कुशीचा आधार घ्यावा लागला, मग अवतार प्रगट करावा लागला. ही स्त्री शक्तीची ताकद आहे. विडवलं
विठ्ठल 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 विठ्ठल.
लक्ष्मी निघाले असे एक एक रत्न समुद्रातून निघतंय. विष हे सुद्धा एक प्रकारचं रत्नच आहे बरं का. समुद्र मंथनातून विष बाहेर निघणारे ही बातमी देवांच्या अगोदर देवांच्या बायकांना कळाली. आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्या अगोदर ह्यांना माहीत असतात. आपण जर जेवता जेवता सांगा गेलो, अगं त्याचा असं असं झालं, गप्प बसा म्हणले, ते जुनं झालं नवीन बोला. म्हणजे त्यांचं चॅनल कोणत्या कंपनीचं आहे बुवा माहीत होतं. माईक बंद करून हे करा. आणि समुद्र मंथनातून विष निघणार हे बातमी देवांच्या अगोदर देवांच्या सर्व धर्मपत्न्यांना कळाले. प्रत्येक देवांच्या बायकाने आपापल्या मालकासोबत मीटिंग घेऊन विनंती करून सांगितलं की उद्याच्या दिवस घराच्या बाहेर निघायचं नाही. लक्ष्मीने सांगितलं विष्णूला, तुमच्या पाया पडते, उद्याच्या दिवस घराच्या बाहेर निघू नका. ओके. सावित्रीने सांगितलं ब्रह्मदेवाला, आपलं वय झाले, दाढी पिकली, येड्यावणी करू नका, म्हातारपणा सुखा समाधान खापलं, चार घास सुखाचं. म्हाताऱ्याने ब्रह्मदेव दाढी वगैरे पांढरे झालं, बसा गप म्हणले. ओके. ब्रह्मदेव बी थांबले घरात. पार्वती बी गेली हो महादेवाला सांगायला, मालक तुमचा स्वभाव भोळा आहे आणि आपलं गाव लय वाईट आहे, गोड बोलून तुमचा कार्यक्रम लावते आणि ह्या गावाच्या नादाला लागू नका, आपलं सुखानं उद्याच्या दिवस फक्त घरात थांबा, माझं ईडीचं ऐका, तुमच्या घर संसार करणं इतकं सोपं नाही, पण इतक्या दिवस मी कड लावली, पण आता तरी इतक्या दिवस नाही ऐकलं, पण आता तरी ऐका. महादेव म्हणले ग बस, तू सांगायचं मी ऐकायचं, मी इतका बुद्धू का, माझा मी स्वयंभू म्हणले. नाही ऐकलं बायकोचं, गेले बाहेर. आता समुद्रातून निघालं विष, म्हणले कोण पचवीन. आता इंद्र चंद्र ही जी देव आहेत ना, ही जरा राजकारण करायचं चॅप्टर देव आहेत. ते म्हणले आपण तर नाही बा प्यायचं, पण पाजू म्हणले कोणाला तरी. अरे म्हणले मनाने कोण पिन पिणार नाही, पाजायचं नाही म्हणले, मनाने प्यायला पाहिजे. कसं काय प्रसन्न करायचं म्हणले, कशाने प्रसन्न, स्तुती करायची, कोणाची करता म्हणले. लावा विष्णूला फोन, विष्णूचा मोबाईल स्विच ऑफ, ब्रह्मदेव कवरी क्षेत्राच्या बाहेर, कोणी रेंजमध्ये नाही. म्हणले एक वाघ आलाय बाहेर, कोण?
भोलेनाथ सबके बडे बाबा भगवान शिवजी. आम्हाला विष पेतेन का? पेणार नाही म्हणले, पाजू गोड बोलून करा स्तुती म्हणले. आले की केलं ना वर्णन. माणूस जिंकायच्या सगळ्यात मोठं शस्त्र म्हणजे स्तुती. किती बी मूर्ख बेअक्कल माणूस असू दे, त्याला फक्त म्हणायचं वाह, तो लगेच म्हणतोय यांना हे चहा द्या. अरे पहिली तर उदारी मी ठेव ना टपरीवाल्याची. वा म्हणलं की येड्यावानी करा फपलत असतो, जरा थोडं जमीन धरून चल ना. लोक वा म्हणायलाच आणि तुला मातीत गाडायलाच, पण आपलं आपल्याला कळलं पाहिजे ना हे कोणत्या अर्थाने वा म्हणतात. ह्याचं ज्याचं त्याचं जरा काहीतरी अनुमान तापमान काढलं पाहिजे ना, त्याचं काय टॅली फिली केली पाहिजे ना. लोक वाच म्हणत असतात, पण आपल्याला कळलं पाहिजे आपण नेमकं कुठे विडवलं.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, आणि तोंडा वा म्हणणार आपल्या रोजानं समोर दिस वा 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 तुमच्यासारखा माणूस तालुक्यात नाही. पुढे गेल्या भंगार ती त्याने तर गावचं वाटोबळे केले. म्हणजे हाय का नाही कसा विश्वास ठेव. असे लोक तोंडावर एक बोलणार, मागे एक बोलणार, त्याला एक प्रमाण आहे. थाप मैंद मुखीचा कोवळा भावा अंतरीचा निराळा, भावा अंतरीचा निराळा, मैंद मुखीचा कोवळा भावा अंतरीचा निराळा,
मैंदमुखीचा कोवळा भावांतरीचा निराळा, भावांतरीचा निराळा, भावांतरीचा निराळा.
मैंद मुखीचा कोवळा. कवळच बोलतात काय काय माणसं, नुसतं शेंड्याचंच पाला पालाच हाणणार, पण भावा अंतरीचा निराळा. करा म्हणले महादेवजींचं वर्णन, आणि केलं ना महादेवाचं वर्णन सुरू. वा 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 म्हणले तुमच्यासारखा काय देव आहे का? बाकीचे फक्त देव, पण तुम्ही महादेव. निमित्त चार्जिंग झाली बा महादेवाची तिथंच. काय काम काम नाही म्हणले, अजून बरंच वर्णन राहिले, करा सुरू. अहो बाकीच्या देवांमध्ये धडाकेबाज प्रवृत्ती नाही का? सगळे देव गावात राहिलायत, पण तुम्ही गावाच्या बाहेर आहे का नाही गाव कोसाला? आणि काय तुमचे मित्रमंडळी भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती आहे का एवढी डिरिंग? वाघाचा कातडा अंगाला गुंडळे, भस्म अंगाला लावतात. स्वर्गाहून आलेली गंगा स्वतःच्या जटेमध्ये धारण केली. काय तुमचा अधिकार? हिमालयासारखा सासरा, पार्वतीसारखी धर्मपत्नी, गणपतीसारखा मुलगा आणि कार्तिक स्वामीसारखा पुत्र रत्न जीच वर्णन केलंय म्हणता. महादेव म्हणले विष कुठे? भास्करा म्हणले आता डोक्याच्या वरून चाललं, म्हणले आता फक्त वीज दाखवा तुम्ही, नाही गाटा गाटा हाणलं तर तिथनं पुढं बोला म्हणले. लोकांनी दाखवलं म्हणले हे काय हित आहे. आणि जीच फॉर्म मध्ये गटा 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 विष प्राशन केले. जोपर्यंत विष पेत नाही तोपर्यंत बाकीची सगळी गँग तिथंच होती, पण एकदा विष संपलं बाकीच्यांनी डाव लागला, म्हणले आता आपलं काम झालंय, चलो. गेले सगळे निघून माय बाप. आणि महादेवजीने डोळे उघडले आणि आजूबाजूला बघते तर कुणीच नाही, समुद्र आणि महादेव दोघच.
आणि मग महादेवजींना आठवलं, सुख में सब साथी दुःख में ना कोई. अहो दहा सुरू झाला ना, विषानं त्याचा कार्यक्रम आज गेला सुरू केला, संपूर्ण शरीर तापलं मायबाप. आणि महादेवजींना शरीराचा दाह सुरू झाला, शरीराला वेदना सुरू झाल्या, डोळ्यातून पाण्याला सुरुवात झालं. आणि आजूबाजूला बघितलं कोणीच नाही. कोण असतं संकटात तवा, कोण नाही या जगात. नोटा सब पैसे के भाई आणि दिल का साथी नहीं कोई. अपने पलों में पैसा है तो सब लोग मीठा बोले, पलों में पैसा निकल गए तो कोई नहीं सलाम करे साले, सब पैसे के भाई. तुमचा खिसा जर गरम असेल तर लांबची माणसं सुद्धा जवळ येते, ते म्हणतात आमच्या जवळचा पाहुणा आहे तो. आणि तुमची परिस्थिती जर बेकार असेल ना, जवळचे सुद्धा म्हणतात नाही नाही आमचा लांबून आहे, आमचा जवळून काय नातं नाही का. धनवंता लागे सर्व मान्यता आहे जगी. महादेवजींना वाईट वाटलं आणि त्यावेळेस महादेवजींना नाथबाबांचं प्रमाण आठवलं की या जगामध्ये कुणी कुणाचं नाही.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही रे बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे, तुटतील धागे दोरे, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी.
कोण आहे कोणाचे या जगामध्ये मायबाप? नाही कुणाचे कुणी आवाज तुझे नवे रे कोणी, अंते जाशील प्राण्या एकला माझे माझे म्हणून. महादेवजींना वाईट वाटलं. शेवटी पार्वतीला फोन केला आणि पार्वतीने ओळखलं काय कुठं ना झालं. ती म्हणले घरी या, बाकीचं बघू म्हणले, अगोदर घरी या. महादेवजी आजारी पडले, अनेक औषधं घेतली पण गुणाची आहे ना. आणि कोण आजारी पडल्यावर तरी जवळची माणसं भेटा येते तर काय काय लोकाला काय घेणं देणं तुम्हाला खरं सांगा. आणि माणसं आजारी पडल्यावर सफरचंद खायला नेतात, म्हणजे चांगला आहे तर पार्लेजीचा पुडा पाच रुपयाचा, आणि आजारी म्हणजे त्याला खाता याय ना, नुसता दाखवून त्याला जाळायचा आहे का? आज संघ राहणाराची दोन दोन किलो वजन वाढतात पेशंट संघ, तेच दनादन चोपी द्या सफरचंद. आणि ते पेशंट नुसतं सफरचंदाकडे बघत आणि सफरचंद पेशंटकडे बघत. काय ते पेशंटचा दवाखान्यात. आणि एक वाक्य सांगतो, पेशंटला भेटायला माझी एक विनंती, महिला मंडळ तुम्ही थोडं जरा टाळीतच जावा दवाखान्यात वगैरे, असं जरा पेशंट चांगलं बरं झालं ना मग भेटायचं जा, नाही तर तुम्ही तसल्या टचीत घालीवचा आणि पेशंट. कारण एखादा म्हातारा आजारी वगैरे असेल, असं खटवर पडलेलं असलं ना, महिला मंडळ जर गेल्या ना बघायला, लांब बसणार नाही, जवळ त्याच्यापाशीच खटाव. आणि सुरुवातच असे करणार, वाईट झालं काला जगन म्हातारं, म्हातारं नुसतं ह्यांच्याकडे बघत, मलाच म्हणते काय र, म्हणजे त्याला कळत सगळं, फक्त बोलता येत नसतं, ते फक्त चिन आत्मचिंतन करत असतं, ह्यांच्या काय गप्पा चालू होत्या. त्या बस बेकारी बाई जैशी करणे वैशी भर, आ अरे मारी ती का काय म्हाताराला, त्याला जरा उभारी देणारं वाक्य, बाबा तुम्ही ठीक व्हाचा आणि जरा मनानं मजबूत व्हा, पण तसलं नाही. असंच झालं आमच्या शेजाऱ्याचं, ते म्हातारा त्या बोटाकडेच बघत असता, असंच दुसऱ्या दिवशी म्हातारीवर तसंच. थोडं तुम्ही जरा ठणठणीत पेशंट झाले महिला मंडळ जात जा. महादेजी पडले आजारी आणि आले नारदजी भेटायला, काय देवा तब्येत करून. नारदजींना देव म्हणले तुम्ही ग बसा, तुम्ही तर आमचा कार्यक्रम केला या, तुम्ही बी ह्या प्लॅनिंग मध्ये होता, फक्त आम्हाला आता उघड बोलता येईना, नाही तर तुम्ही तर खरी गेम केली आमच्यावर, तुम्ही ग बसा म्हणले. आपण म्हणले दवाखाना काहीच सांगू नका, सगळं करून बसलोय, तीळ मात्र कोणाचा फरक आला नाही. नारदजी म्हणले मी एक औषध सांगू का? महादेवजी म्हणले गोण येईन का? नारदजी म्हणले शंभर टक्के. महादेव म्हणले मग किंमत लय असन. अहो किंमतच नाही म्हणले, फुकट आहे. फुकट म्हणलं की महादेवजी उठूनच बसले, निम दुखूनच बरं झालं. फुकट सापडल्यावर काय सोपं आहे का? सांगा ना लवकर औषध. महर्षी नारदजींनी भगवान शिवजींना शरीराचा दाह शांत होण्यासाठी जे औषध सांगितलं तुकोबाराय ते दुसऱ्या चरणात सांगतात.
दोची अक्षराचे नाम, दोची अक्षराचे नाम,
दोची अक्षराचे काम, दोची अक्षराचे काम,
दोची.
अक्षराचे काम, दोची अक्षराचे काम,
दोची अक्षराचे काम, दोची अक्षराचे काम.
उच्चारावे राम नाम, उच्चारावे राम नाम नाम, दोची अक्षराचे काम, दोची अक्षराचे काम.
उच्चारावे राम नाम, उच्चारावे राम नाम, दोची अक्षराचे काम, दोची अक्षराचे काम.
अक्षराचे काम, उच्चारावे राम नाम, उच्चारावे राम नाम, उच्चारावे राम नाम.
अक्षराचे काम, उच्चारावे राम नाम, उच्चारावे राम नाम, उच्चारावे राम नाम, राम नाम, राम नाम.
काय औषध आहे हे? दुसऱ्या चरणात औषध आहे बरं का. दोची अक्षराचे काम. आवाज मॉनिटरला. उच्चारावे राम राम. तुम्ही राम नामाचं चिंतन करा, हे औषध आहे. गुण आला का नाही? आला. शिव हाला हले तापला, तोही रामनामे शीतल झाला. दोची अक्षराचे काम, उच्चारावे राम राम. रामाशिवाय भारत देशाची व्याख्या परिपूर्णच होऊ शकत नाही. अहो वारकरी संप्रदाय इष्ट देवता पांडुरंग परमात्मा आहे, पण कीर्तनाची सुरुवात कोणत्या शब्दाने? राम कृष्ण हरे राम. आणि भजनाचा शेवट सुद्धा काय? ज्ञानदेव तुका राम. सुरुवात बी राम, शेवटही राम. सकाळी सकाळी गावात ग्रामदैवताचा माणूस दर्शन घ्यायला राम राम. सुरुवात बी राम शब्दाने. आणि माणसाच्या आयुष्यात शेवट सुद्धा राम नाम सत्य हे. सुरुवात बी राम, शेवट बी राम, फक्त मध्ये राम आठवत नाही, हे दुःख आहे मायबाप. पण रामाशिवाय भारताची संस्कृती, भारताचं चारित्र्य आणि भारत देशाची व्याख्या परिपूर्ण होऊ शकत नाही. दोची अक्षराचे काम, उच्चारावे राम राम. पुन्हा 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 तुकोबाराय म्हणतात त्या रामनामाचं चिंतन. तुकोबाने किती चिंतन केलं. गोविंद गोविंद मना लागले या छंद, रात्र न कळे दिवस न कळे, अंगे खेळे दैवत. किती भजन आहे. माझी मदत झाली, माझी मदत झाली, माझी मदत झाली. आ ना व र वाचा, आ ना व र वाचा, आ ना व र वाचा.
माझी मदत झाली, माझी मदत झाली, माझी मदत झाली. आ आ ना व र वाचा, आ ना व र वाचा.
माझी मदत झाली, माझी मदत झाली, माझी मदत. आ ना व र वाचा अ नाव वाचा अ नाव वाचा.
माझ्या मदत झाली, माझ्या मदत झाली. अ ना व र वाचा, अ ना व र वाचा, अ ना व र वाचा.
छंद या नामाचा घेतलासे, छंद या नामाचा घेतलासे, घेतलासे. माझी मदत आली, माझी मदत आली, माझी मदत आली. आ ना व र वाचा, आ ना व र वाचा, आ ना व र वाचा.
माझी मदत झाली, माझी मदत झाली, माझी मदत झाली. अ ना व र वाचा, अ ना व र वाचा, अ ना व र वाचा.
माझी मदत आली, अनावर वाचा, माझी मदत आली. ए कंट्रोलच्या बाहेर विषय गेलाय म्हणले आता वाणीचा हो तुकोबारांच्या. माझ्या माझ्या वाचेवर आता कंट्रोल राहिलं ना. अनावर या शब्दाचा अर्थ कंट्रोलच्या बाहेर. माझी मजा झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला. अखंड भजन तुकोबारायांचं काय भजन केलं. उच्चारावे राम राम. रामनामाचं चिंतन आपल्याही जीवनामध्ये घडावं. ऐका रामनामाची ताकद. काय झालं, दगडावर राम लिहिलं, दगड पाण्यात फेकली, दगड तरले, त्याचा कोणीतरी फोटो काढला आणि दिला व्हॉट्सअपला टाकून. अय संभाजीनगर आणि समर्थनगर, मोबाईल होता का त्यावेळेस? आता मोबाईलने माणसं हँग झाली व चोवीस तास त्याच्यात बोट घालतात. ते माणसासाठी मोबाईल आहे का मोबाईलसाठी माणूस हीच काढायला तयार नाही. उठसूट त्याच्यात डोकं फार अवघड झाले त्या मोबाईलने. जरूर वापरा, पण मर्यादा नावाची काहीतरी गोष्ट आयुष्याला घालून, नेम घालून द्या. बातमी सगळीकडे व्हायरल झाली की रामनामाने दगड तरत्यात. लंकेतल्या राक्षसापर्यंत बातमी त्यांच्या कानावर गेली की रामनामाने दगड तरत्यात. राक्षसांनी मीटिंग घेतली, म्हणले विषय संपला, रावणाच्या पार्टीत राहायचं नाही, जिवंत राहायचे असेल तर धडक पार्टी बदलायची. ही फुटाफुटी आताची नाही, पहिल्यापासूनच आहे. काय म्हणले हे रावण करीन माझ्या ना आपल्याला देईन तो भला. म्हणले कार्यकर्त्याचा मोकार हलय नाही तरी ते कार्यकर्त्याचं हलच असतात मग ते नुसती व्हाय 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 करू करून जे माल दुसरी दाबी त्यात वरची. आणि ती म्हणले नको, सरळ म्हणले प्रवेश जाहीर का रामनामाने दगड तरत्यात आणि त्यांची मंडळी आपल्या मालकाने इकडे चोरून आले. काय अक्कल आहे का कोणाशी वैर घ्यावं ती? काढला ना रावणावर मोर्चा. त्याच्यातला एक जण मला आपण फुटू म्हणले. फुटण्याबद्दल काय म्हणणं नाही, फुटल्याशिवाय प्रगती बी होत नाही आयुष्यात. जरूर फुटू आपण, पण सांगून फुटू म्हणले हो. असं गुपचूप पार्ट्या बदलण्यात काय माझ्या, जरा थोडा मेळावा फिळावा आधी आपण शक्ती प्रदर्शन करून मग फुटू. काढला ना मोर्चा रावण. सरकार हा फक्त आमच्या मागण्या मान्य करा. रावण म्हणला बोला. रामनामाने दगड तरत्यात येत. तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणजे हे बघा व्हॉट्सअप फोटो आलाय. रावण म्हणला पुराव्यानिशी आल्यात की र, काय म्हणणं आहे? म्हणणं काहीच नाही, रामनामाने दगड तरत्यात येत. रावण म्हणत मला नमक हरामा हो, माझंच खाता आणि माझ्यावरच मोर्चे करता. कुत्र ओळखत नव्हतं रे तुम्हाला, पण तुमची घरं सोन्याची केली, काहींची चांदीची, काहींची पितळाची. तुम्हाला इतकं सहकार्य करून तुम्ही जर माझ्या मोर्चाकडेच असताल, अरे लाज आबरू फक्त मनात ओपन बोलून काय कार्यकर्ते ग्रामपंचायतच्या तोंडा फुटल्यावर इलेक्शन कसं लढायचं? आता पुढून युद्ध करायचं टाइम आहे. रावण म्हणला नमक हराम तुम्हाला दाखवतो म्हणले, माझंच मीठ खाल्लेलं माझ्यावर दा होता काय? तुमच्यात ताकद आहे का? अरे ताकद ताकद काय करता तुम्हाला नेमकं म्हणणं काय? म्हणणं काहीच नाही. राम नामाने दगड तरत्यात, तुम्ही पाण्यावर दगड तारूच शकतात का? रावण म्हणला असं आहे का? बर, अरे मी लंका सोन्याची करतो, तेहतीस कोटी देवबंदी शाळेत ठेवतो, मग मला एवढं जमत नाही. धूर्त राजकारणी होता, अत्यंत हुशार. त्याने सांगितलंय फक्त रामातच ते ताकद आहे का काय? मला बी रावण म्हणतेत रावण. ते सोपा होता काय? ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातो, दीड लाख पण तू त्याला रेशन कार्ड गहू किती मिळत असेल? ते काय पिवळ्या कोपनातलं होतं, लाडक्या बहिणीसाठी फॉर्म भरणारातलं होतं का काय तवा? बहिणी बी चांगल्या आल्यात आज, भरभरून आल्यात लाडक्या बहिणी, नऊ नऊ हजार घेऊन आल्या त्या कीर्तनाला. इतक्या सोप्यात का ह्या? हा, एकच हप्ता लेट झालता तर परत मरायला लागल्या होत्या. मलाच काय काय फोन करायच्या, माऊली पुढचा हप्ता कधी? आता म्हणलं मी मंत्रिमंडळात आहे का? त्यांचा तर विस्तार फिस्तार होऊन दे की, त्यांचाच मेळ बसा नाही, त्यांची जी इतके आले तर त्यांनाच कळा ना कोणाला बसवा कोणाला रोसवा. हो बहिणीने काही कमी आशीर्वाद दिला का भावांना? भरभरून लाडकी बहीण आणि लाडका दाजी मेला कागद वागू वागू, जाशी तू ते घरी, जाशी तू ते घरी. त्याला वाटायचं तेवढंच आपल्याला प्यायला होत्या दीड हजार. अरे महिन्याला तुला कुठे दीड पुढं तुझं वन डेचं टार्गेट आहे दीडचं. मित्रच तो इतके माशावानी गोंग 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 तुझ्याकडे करतात ते तुला काही जगून देणार आहेत का तुझी जमीन ऐकल्याशिवाय? लाडका दाजीन लाडकी बहीण. रावण काय इतका सोपा होता का? मी सुद्धा पाण्यात दगड तारू शकतो. हा ना म्हणले तसले शब्दावर आश्वासन फिश्वासनाचा दिवस गेलं म्हणले, आता नाही, प्रॅक्टिकल लगेच चलो. त्यांचा तिकडून शितून ह्यांचा हिकडून शितू. रावण बी हुशार होता, मुरब्बी राजकारणी. हा, त्याला माहिती ना कोणची परिस्थिती कशी.